तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीच्या नवीन वाटचालीकडे. तर तुम्ही म्हणाल नवीन वाटचाल म्हणजे काय? आणि भारताचा शेतकरी हा आता तंत्रज्ञानाकडे जास्त फोकस करतोय, तो तिकडे चाललाय. आजचा आपला भारतातला शेतकरी स्मार्ट शेतकरी होऊ पाहतोय. तुम्हाला पण तसंच स्मार्ट शेतकरी व्हायचंय ना? पण मग ते बरोबर इन्फॉर्मेशन शिवाय कसं काय होणार आहात? तर मग ह्या पॉडकास्टमध्ये आपण अशा अनेक तंत्रज्ञानविषयी आणि गव्हर्मेंट स्कीमविषयी जाणून घेणार आहोत की ज्याचा फायदा तुम्ही तुमच्या शेतीसाठी करून घेऊ शकता. तर ह्या तंत्रज्ञानाविषयी आणि गव्हर्मेंट स्कीमविषयी आपल्याला माहिती देणार आहेत Mee shetkaree आणि माधुरी सोलरचे managing director Sanjay Deshmukh sir. So हे पॉडकास्ट तुम्हाला नॉलेज तर देणारच आहे, पण त्याचबरोबर काही असे किस्से तुम्हाला ऐकायला मिळतील की जे तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये इन्स्पायर करतील. सो सुरू करूयात. तर सर, मला एक सांगा की प्रधानमंत्री कुसुम योजना याचा हल्ली भरपूर ऐकिवात येते, तर हे योजना एक्झॅक्टली आहे काय आणि त्याचा फायदा एक्झॅक्टली कोणाला होतोय?
प्रधान कुसुम योजना ही थ्रूआउट इंडियामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी आहे की ज्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचा काही 30% आहे, 60% स्टेट गव्हर्नमेंट आहे.
हां.
म्हणजे महाराष्ट्रासाठी मी बोलतो. ॲक्च्युली ही स्कीम आहे ते प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने राबवली जाते.
हां.
म्हणजे सबसिडीचं प्रमाण कमी अधिक आहे, परंतु महाराष्ट्र एक असा एकमेव स्टेट आहे की त्याच्यामध्ये 90% ते 95% सबसिडी दिली जाते. आणि हे शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी आहे की बेसिकली शेतीला जे काही पाणी लागतं तर हे पाणी देण्यासाठी आपल्याला इलेक्ट्रिक पंप आपण यूज करतो. परंतु आज आपण जर पाहिलं तर जसजशी लोकसंख्या म्हणजे वाढत आहे किंवा आपल्याकडं जसं जसं आपण लोक मोठे होत जातात, मुलं मोठे झाले की मग दोन भावामध्ये डिवायडेशन होतं, असं करत करत गेल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं शेताला पाणी दे म्हणजे शेती तर छोटी छोटी होत चाललेली आहे.
हं. हं. हं.
मग त्यामध्ये गव्हर्नमेंटनी काय केलेलं आहे की ज्या लोकांना इलेक्ट्रिक कनेक्शन आपण देऊ शकत नाही किंवा रिमोट एरियामध्ये काही शेती आहे, तर याही लोकांनी, याही शेतकऱ्यांनी, आपला शेतीप्रधान देश आहे की म्हणजे प्रत्येकाला शेती करण्याचा हक्क आहे, अधिकार आहे, आणि तो जर करायचा असेल तर शेती विदाऊट पाणी, अदरवाईज पावसावरती पूर्वी जसं आपण कोरडवाहू शेती म्हणतो ते तशी जर करत असेल तर मग नेहमी निसर्गावरती अवलंबून राहावं लागतं.
हं. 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 बरोबर.
तर या केसमध्ये कसं आहे की प्रत्येक शेतकऱ्याची एक गरज आहे किंवा एक इच्छा असते की आपल्याला 12 महिने शेती करता आली पाहिजे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये वेगवेगळी पिकं सीझनल वाईज पण घेऊ शकता, कॅश क्रॉप पण घेऊ शकता, आणि समृद्ध जर व्हायचं असेल तर शेती करणं गरजेचं आहे.
हं.
आणि शेती तेव्हाच होऊ शकते जर मला 12 महिने, 12 महिने इन the sense की ॲज अँड when मला जेव्हा जेव्हा हवं आहे तेव्हा जर पाणी मिळालं तर मी माझी शेती इंडिपेंडंट, की मी कोणावरही आज डिपेंड नाही आहे, मी कोणावर अवलंबून नाही.
बरोबर.
हे कधी होतं जेव्हा माझ्याकडं माझ्या स्वतःचा पाण्याचा सोर्स असला पाहिजे आणि माझ्याकडं ते पाणी जो काही सोर्स आहे त्याच्यातून मला शेताला देता आलं पाहिजे. मग याच्यासाठी काय केलेलं आहे की गव्हर्नमेंटनी ज्या लोकांना आपण इलेक्ट्रिक कनेक्शन देऊ शकत नाही आहे, मग त्याला कारणं अनेक असतील. एक जिओग्राफिकल असू शकतं की तिथंपर्यंत आजही इलेक्ट्रिसिटी आपण देऊ शकत नाही, रिमोट एरियामध्ये आहे. काही ठिकाणी कसं असतं की इलेक्ट्रिसिटी पोचलेली असते, परंतु त्याच्यावरचा जो भार असतो म्हणजे जे काही कपॅसिटी असते ती युटिलाइज झालेली असते आणि त्यामुळे ते ॲडिशनल वाढवणं तिथं पॉसिबल नसतं.
बरोबर.
मग अशा लोकांना आपण देऊ शकत नाही. म्हणजे अशा सर्व लोकांच्यासाठी ही स्कीम आहे की ज्यांना, आणि हे त्यांनी चांगल्या 2-3 गोष्टीमध्ये डिवाइड केलेलं आहे की 1 हेक्टर जर शेती असेल किंवा 1 हेक्टरपेक्षा कमी असेल तर 3 HPचा पंप देतो आपण. त्यानंतर एक हेक्टर आणि 2 हेक्टरच्या मध्ये असेल तर 5 HP आणि 2 हेक्टरच्या वरती असेल तर 7.5 HP.
Okay.
म्हणजे जेवढी जेवढी जमीन आहे त्या त्या पद्धतीने त्या त्या कपॅसिटीचे पंप दिले जातात की ज्यामुळे ते मोर दॅन सफिशियंट होतं की त्या तेवढ्या शेतीला पाणी देणं रेग्युलर शक्य होतं.
बरोबर.
आणि ही स्कीम आहे तर गेले 2-3 वर्षापासून चालू आहे, म्हणजे त्याच्याही पूर्वी चालू आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा हिस्सा हा मोठा आहे आणि यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 1 लाख ते 1.5 लाख पंप आपण इन्स्टॉल केलेले आहे महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत आणि तेवढ्या शेतकऱ्यांचा फायदा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लाखो पंप गव्हर्नमेंट देणार आहे की ज्यामुळे शेती करणं खूप सोपं होऊन जाणार आहे.
बरोबर. पण मग आता तुम्ही जर जसं सांगितलं सर की जवळजवळ लाखो पंप आता गव्हर्नमेंट देणार आहे, तर मग शेतकरी बंधूंनी आपल्या जर त्यांना बसवून घ्यायचं असेल तर कशा पद्धतीने अप्रोच झालं पाहिजे, म्हणजे त्यांनी काय रिसर्च केला पाहिजे?
तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की गव्हर्नमेंट त्याची ॲडव्हर्टाईज करते ॲज अन वेन, जेव्हा नवीन जेव्हा स्कीम आपण लॉन्च करतो तर याची माहिती पेपरमधूनही पब्लिश होते, टीव्हीला ॲड असते की तुम्ही ज्यांना, जसं मी सांगितलं की या कॅटेगरीमध्ये तुम्ही कुठे बसता तर त्याप्रमाणे तुम्ही त्या पंपासाठी फॉर्म भरता, ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो.
ओके.
फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक रिसीट मिळते. एकदा रिसीट मिळाल्यानंतर की म्हणजे ही स्कीम महाराष्ट्रामध्ये दोन एजन्सीकडून म्हणजे MSIDCLकडून पण राबवली जाते आणि महाऊर्जाकडूनही राबवली जाते. त्यांच्या दोन्हीचे रजिस्ट्रेशनचे पोर्टल वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या वेळेस आणि हे करतात किंवा बरेचदा एका पोर्टलला जरी आपण नाव नोंदवलं तर ते दुसऱ्या पोर्टलला सुद्धा ते आता सुरू आहे की कोणत्या तरी एका पोर्टलकडून तुम्हाला त्याच्यामध्ये नाव रजिस्टर करता येतं. आणि रजिस्टर झाल्यानंतर जसजसं तो प्रोग्राम पुढे जाईल तसतसे तुम्हाला त्याचा मेसेज येतो आणि तुमचं सिलेक्शन झालंय का, आणि एकदा सिलेक्शन झालेला मेसेज आला की मग तुम्ही पैसे पे करायचे.
बरं.
तर सुरुवातीला काही पैसे पे करायचे नसतात.
आणि सर, याच्यामध्ये काही वॉटर सोर्सेसचा पण एक विचार केला जातो का जेव्हा सोलर पंप आपण बसवतो तेव्हा?
नाही, ॲक्च्युली याच्यामध्ये तुम्ही तेव्हाच अप्लाय करू शकता जेव्हा तुमच्याकडं वॉटर सोर्स असतो. म्हणजे माझ्याकडे एक कोणता तरी वॉटर सोर्स असला, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण विहीर असली पाहिजे स्वतःची, बोरवेल असलं पाहिजे किंवा ओपन वेलमध्ये म्हणजे आपण जर म्हटलं तर नदीवरती सुद्धा बसवू शकता तुम्ही, शेततळावरती बसवू शकता किंवा तुम्ही कॅनॉलवरती बसवू शकता, ओढ्यावरती बसवू शकता.
अच्छा. हं, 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 हं.
की हे या स्कीममध्ये तुम्हाला अप्लाय करताना तुमच्याकडे वॉटर सोर्स असणं आणि तुमच्या नावाने तिथे जमीन असणं हे दोन गरजेचं आहे.
अच्छा.
कारण ज्याच्या नावाने आहे त्याच्याच नावाने तुम्हाला ते अप्लाय करता येईल.
सर, आता सोलर पंप प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्या भरपूर असतील, पण माधुरी सोलरचीच निवड एखाद्या शेतकऱ्याने का करावी असं वाटतं तुम्हाला?
हा म्हणजे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे खरं तर, की माधुरी सोलरच का करायला पाहिजे. आणि मी असं करेन की Madhuri Solar गेले किती वर्षापासून मार्केटमध्ये आहे.
हं,
म्हणजे कोणत्याही कंपनीचे सिलेक्शन करताना आपण काय पाहायला गेलं की ती किती वर्ष मार्केटमध्ये आहे का, आता जस्ट पर्टिक्युलर एका प्रोग्रामलाच आलेले आहे का.
हं, हं,
ॲक्च्युली कंपन्या खूप आहेत, म्हणजे याच्याबद्दल मी तसं बोललो नाही, पण मी एवढं सांगेन की Madhuri Solar करताना की गेले 25 वर्ष आम्ही मार्केटमध्ये आहोत, जवळजवळ 24-25 वर्ष आम्ही मार्केटमध्ये आहोत.
हं,
आणि ही कंपनी अशी आहे की ज्यांनी पहिल्यापासून फोटोवोल्टिकमध्ये काम केलेलं आहे. फोटोवोल्टिक म्हणजे लाईटमध्ये लँटर्नपासून, lantern, home light, street light, असं गाव नाही जिथे आम्ही कुठं काम केलं नाही, असं एकही नाही. ज्या स्कीम्स आहेत मॅक्झिमम स्कीम्समध्ये आम्ही गव्हर्नमेंटच्या काम केलेलं आहे. आणि दुसरं असं की मी स्वतः शेतकरी आहे, त्यामुळं मी असं सांगेन की शेतकऱ्याला शेतकऱ्याची भाषा लवकर कळते किंवा एक नाळ जोडलेली असते.
हं. बरोबर.
मी पाठीमागं पण माझ्या एका छोट्या याच्यामध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही जेव्हा कोणतंही काम करता किंवा सिलेक्शन करता तेव्हा प्रश्न तो नाही आहे की काय मी घेतो, भविष्यात मला त्याच्याबरोबर कसं काम करता येईल आणि भविष्यात म्हणजे सोलर पंपाची असणारी सर्व्हिस असेल किंवा कम्युनिकेशन असेल कंपनीबरोबरचं, ते मला इझी करता आलं गेलं पाहिजे.
हं, हं.
कारण का की आपण पाहतो की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्याकडे फार छोटे फोन असतात किंवा बरेचदा माहिती नसते किंवा कुठे स्टोअर करून ठेवू शकत नाही.
बरोबर.
पण खूप लोक म्हणजे माधुरी सोलरला ओळखणारे माझ्यामते खूप म्हणजे आमचे कस्टमर्स आहेत किंवा आमचे पार्टनर्स आहेत की ज्यामुळे त्यांना माहीत आहे की ही कंपनी कोणाची आहे, संजय देशमुखांची कंपनी आहे आणि माझं डायरेक्ट रिलेशन असणारे बरेच लोक आहेत. आणि दुसरं असं की Madhuri Solar बरोबर आमची Mee shetkaree नावाची पण एक कंपनी आहे की जे आम्ही शेतकऱ्यांच्यासाठीच काम करतो. त्यामुळे मॅक्झिमम शेतकरी आम्हाला ओळखतात.
बरोबर. हं,
शेतीविषयी काय काय म्हणजे पंपाविषयी सिलेक्शन करताना आपल्याला कोणत्या गोष्टी भविष्यात किंवा आत्ता हव्या आहेत त्या तुम्ही हक्कानं मागू शकता.
हं, हं.
आणि हे देणारी महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे जी गेले 25 वर्ष, 30, 23 वर्ष आम्ही मार्केटमध्ये आहोत.
बरोबर. वा,
ही 100% एक जमेची बाजू आहे.
बरोबर आहे. म्हणजे कंपनीची बॅकग्राऊंड काय आपली हे नेहमी चेक करणं महत्त्वाचं आहे कुठल्याही शेतकऱ्याने. सर, आता आपण बोललो की म्हणजे सिलेक्शन कसं करायचं कंपनीचं किंवा शेतकऱ्यांनी त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, बरोबर आहे. पण आता आपलं Madhuri Solar किंवा पर्ल एंटरप्राइजेसचा आपण पंप बसवला शेतामध्ये, तर त्याच्यानंतर शेतकऱ्यांची काय जबाबदारी राहते?
खरं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की माझी जबाबदारी काय आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःची जबाबदारी विचारली पाहिजे, कारण का की त्यांना खूप वर्षानंतर एक स्वतःचे इंडिपेंडंट शेती करायला जर मिळत असेल तर मला त्याची काय काळजी घेतली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे प्रश्न हा नाही की कंपनीने काय दिलं, कंपनीची काय जबाबदारी, कंपनीची जी जबाबदारी आहे ते पेपरवरती लिहिलेली असते की जसं मी सांगेन की 5 वर्षाची वॉरंटी आहे, 5 वर्षाचा इन्शुरन्स आहे. हे जरी खरं असलं तर सपोज मी माझी स्वतःची जर कार घेतली किंवा कोणतीही व्हेकल घेतलं किंवा कोणतीही वस्तू घेतली तर ही कंपनीने ते बनवलेली असते, कंपनीची एक वॉरंटी असते, पण ते खऱ्या अर्थाने ती स्वतः त्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. हे बऱ्याच ठिकाणी असं लक्षात येतं की बरेच कस्टमर जे आहेत ना ते बेफिकिरीने वागतात किंवा बेफिकिरीने, तर त्याचं नुकसान त्यांनाच होतं.
बरोबर.
मी तर म्हणेन की जेव्हा केव्हा तुम्ही पंप इन्स्टॉल करता तेव्हा त्याची पूर्ण माहिती जे कोणी इन्स्टॉल करायला लोक येतात त्यांना एकदा विचारले पाहिजे.
बरोबर.
दुसरं असं आहे की तुम्ही एकदा त्या कंपनीमध्ये पंप बसल्यानंतर सुद्धा एकदा फोन करून विचारलं गेलं पाहिजे की माझा पंप व्यवस्थित बसलेला आहे किंवा मला काय काळजी केलं, माझ्याकडे कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स असायला पाहिजेत.
हं.
जेव्हा मी म्हणतो की 5 वर्षाची वॉरंटी आहे किंवा 5 वर्षाचा इन्शुरन्स आहे, तर इन्शुरन्समध्ये कोणत्या गोष्टी इन्क्लूड आहेत आणि कोणत्या नाही आहेत हे फार महत्त्वाचं असतं.
हं. हं.
म्हणजे की जेव्हा नॅचरल क्लायमेट जे काय आहे त्यामध्ये वादळ आलं, गाराचा पाऊस पडला, पूर आला, जे काय असेल याच्यामुळे जर पंपाला काही डॅमेज झालं तर त्याची माहिती आपण इमिडिएट द्यायला पाहिजे कंपनीला किंवा इन्शुरन्स कंपनीला, हे मी एक सांगेन.
हं.
आणि दुसरं, जेव्हा मी पंप इन्स्टॉल करतो तेव्हा त्या कंपनीकडून माझा इन्शुरन्स पॉलिसीचा नंबर आणि ते सर्व माहिती आपल्याकडे एक फाईल करून स्वतःच्या घरी ठेवली पाहिजे, की जे आम्ही स्वतः त्या सगळ्यांना तो मेसेज पाठवतो किंवा काय तर किंवा मी आता बऱ्याच गोष्टी आम्ही डायरेक्ट त्यांना डेटा तयार करून आम्ही देत आहोत आमच्या कस्टमरना, की त्यांनी जरी ठेवलं असेल तर आम्ही पण ठेवतोच, तो आमच्याकडे तो असतोच, पण ती त्यांची पण गरज आहे की त्यांनी तो डेटा ॲक्च्युली स्टोअर करून ठेवला, एक फाईल बनवून ठेवली पाहिजे, एक प्रिंटआउट काढून ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय इन्क्लूड आहे काय इन्क्लूड नाही हे फार मोठे प्रश्न आहे. काही वेळा जर काही चोरी झाली, नॅशनल क्लायमेट आलं तर ती कॉमन असते सर्वांच्यासाठी, ते सर्वांना जग जाहीर असतं की तिथं एखादा पूर आला, एखादा मोठा पाऊस पडला, वादळ आलं, हे कॉमन असतं आणि सर्वांना माहीत असतं की या एरियामध्ये आले, मग त्याची पेपरबाजी होते, टीव्हीला न्यूज येतात, त्यामुळे ते व्हेरीफाय करायची गरज नाही पडत बरेचदा.
हं. बरोबर. करेक्ट.
पण बरेचदा त्यांना तो आम्हाला लाभ कडून तो बरेचदा असे पण आम्हाला काही अनुभव आले की काही ठिकाणी थोड्या एरियामध्येच पाऊस पडला किंवा वादळ आलं, पण तो कुठं त्याचा गवगवा नाही झाला, पण माझा पंपाला काहीतरी डॅमेज झाला, तर आम्हाला त्या लॅबकडून सुद्धा तो डेटा मागून घ्यावा लागतो इन्शुरन्ससाठी. म्हणून मला इन्शुरन्सला काय द्यावं लागतं. दुसरं, इन्शुरन्सला कोणतीही गोष्ट जेव्हा डॅमेज होते किंवा जे काय प्रॉब्लेम येतात तेव्हा इन्शुरन्सचे लोक येऊन त्याचा सर्वे करतात. सर्वे करताना जेव्हा सर्वेअर येतो तेव्हा तो माणूस, तो शेतकरी ज्याने जो तिथे होता त्याने ती एक्झॅक्ट माहिती दिली गेली पाहिजे.
बरोबर.
बरेचदा काय होतं की सर्वेवर येतो आणि कोणतर शेजारचा माणूस उलटी पलटी माहिती देतो आणि याचा नुकसान मात्र शेतकऱ्याचं होतं, कारण का त्याचा तो इन्शुरन्सचा क्लेम नाकारला जाऊ शकतो. आता नाकारलाच पाहिजे का प्रश्न, नाकारला पाहिजे का नाही पाहिजे ही गोष्ट वेगळी, पण त्याच्यामध्ये जो पिरियड जातो मधला त्याच्यामुळे त्याला सर्वाय मात्र शेतकऱ्यालाच व्हावं लागतं. म्हणून मी असं सांगेन की हे झालं एक गोष्ट की काळजी घ्यायची असेल तर टेक्निकली पण आम्हाला काही गोष्टी अशा सांगाव्याशा वाटतात की जेव्हा त्याच्या आतमध्ये एक मेन स्विच असतो त्याच्यामध्ये, तर तो बंद करता कामा नये.
बरोबर. राईट.
कारण का की तो जर तुम्ही बंद केला की तुमचं सगळं मॉनिटरिंग, म्हणजे त्याच्यामध्ये RMS data असतो. RMS data असल्यामुळे काय होतं की तुम्हाला तुमचा कंटिन्युअस फोन मॉनिटर होत राहतो आमच्याकडे. ते जर तुम्ही बंद केला की काही कोणत्याही प्रकारचा डेटा आपल्याला मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तो स्विच ऑन ठेवणं, म्हणजे ह्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या अप्लाय करता आलेलं पाहिजे. रेग्युलर वायरिंग चेक करणं स्वतःचं, काय त्यात फारसं काही लॉजिक नसतं, पण काही गोष्टी विचारून ठेवायला पाहिजे की बरेच लोक येता जाता काही कनेक्टर काढून ठेवतात, काही लोक कट करतात. तर हा जो छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यावर आपण स्वतः लक्ष ठेवणं, शेतकऱ्यांनी स्वतःची ती प्रॉपर्टी आणि ज्या प्रॉपर्टी म्हणजे जे काही आपल्याला पंप मिळतात त्याच्यावरती माझी शेती डिपेंड आहे, म्हणून मी त्याची भरपूर काळजी घेणं किंवा त्याच्यावरती जेव्हा धूळ येते तेव्हा ते धूळ पाण्याने स्वच्छ करणं, ज्यामुळे माझा परफॉर्मन्स खूप चांगला येतो. वारंवार स्वतःही मॉनिटर करणं. म्हणजे बरेचदा लोक काय करतात की बंद पडल्यावर कंप्लेंट करतात. त्याच्यावर जर मी अगोदर काही गोष्टी विचारून घेतल्या, काही गोष्टी मधून अधून आम्ही काही फोन करतो की व्यवस्थित आहे का, परफॉर्मन्स वगैरे चालू आहे का. तर आता नंबर ऑफ जेव्हा क्वांटिटी वाढत जाते, आता 10-15 हजार आम्ही क्वांटिटी कंप्लीट, तर 15,000 लोकांना एकाच वेळेस फोन करणं शक्य नसतं. म्हणून आम्ही लोकांना सांगतो की तुम्ही ते स्वतः फोन करा, म्हणजे फोन करण्यापेक्षा काळजी घेत राहा आणि आज काय जर वाटलं तर लगेच इन्फॉर्म करत राहा.
ओके. सर, आता तुमच्या बोलण्यात आलं की तो स्विच ऑफ करायचा नसतो कारण महत्त्वाचा डेटा आपला मिस होतो. तर तो कशा टाईपचा डेटा असतो आणि त्याचा काय फायदा पुढे होऊ शकतो?
आता काय की हे स्कीम गव्हर्नमेंट इतका व्यवस्थितपणे लॉन्च केलेलं आहे की यामध्ये ना कस्टमर ना जो काही कंपनी असेल सप्लाय करणार कॉन्ट्रॅक्टर, याच्यामध्ये कोणती द्विधा अवस्था ठेवलेली नाही. म्हणजे ब्लेम करणं जास्त ना की मी घेतल्यापासून पंप चालत नाही असंही म्हणणं येत नाही, आणि पंप हाही म्हणू शकत नाही की पंप चालू आहे म्हणून.
हं. हं. हं.
हा प्रत्येक डेटा त्याच्यासाठी महत्त्वाचा राहतो की रोज जेव्हा पंप चालू करतात तेव्हा किती वाजता चालू झाला तो पंप, काय लिटर्स तो पाणी देतोय, त्याच्यामध्ये किती परफॉर्मन्स देतोय, पॅनल कसे चाललेले आहेत, ह्या प्रत्येक गोष्टीचा डेटा आता मॉनिटर होतो. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं गोष्ट म्हणजे इवन तुम्ही खोटंच बोलू शकत नाही या केसमध्ये, इतका डेटा तो मॉनिटर होतो की कोणत्या लोकेशनला आहे, चालू आहे का बंद आहे. दुसरं की हा आता आधुनिक तंत्रज्ञान आल्यामुळे तुम्ही कुठूनही रिमोटली पण पंप चालू बंद करू शकता, एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली, पण ते माहिती करून घेणं फार गरजेचं आहे.
हं.
म्हणजे नुसतंच पंप घेतला दिला, बरेच लोक पाहत सुद्धा नाहीत.
हं.
आता याच्यामध्ये अजून एक असं आहे की जेव्हा आपण कोणतंही पीक घेत असतो तर पहिलं पीक आणि दुसऱ्या पिकाच्या मध्ये बरेचदा गॅप असते, म्हणजे मशागत करावी लागते. म्हणजे की आता यावेळेस समजा मशागत करतात, तर मशागत करत असताना सुद्धा मला त्याला व्यवस्थित हे करून ठेवलं गेलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर मग धूळ आहे भरपूर, कोण पाहत नाही, रिकामी जमीन आहे, असं नको व्हायला.
धूळ उडते वगैरे. बरोबर. राइट.
आता आम्ही त्यासाठी आमच्याकडे काही कॅमेरेसुद्धा, आम्ही मॉनिटरिंग कॅमेरेसुद्धा डेव्हलप केलेले आहेत पर्टिक्युलर फॉर the सोलरच्या पंपासाठी, की जे तुम्ही तुमच्या मोबाईलवर रोज तो पाहू शकता.
बरं.
त्याच्याजवळ जर कोणी आलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला अलार्म मिळतो, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला येतो.
हं. अरे
असे काही एकदम नॉमिनल किमतीमध्ये आम्ही हे कॅमेरे तयार केलेले आहेत फार खास शेतकऱ्यांच्यासाठी, म्हणजे त्यांच्या सिक्युरिटी रिझनसाठी तो वापरता येतो.
बरं. हं.
पण तो जर एक तुम्ही घेतला तरीसुद्धा एवढी लाखोची जी प्रॉपर्टी आहे किंवा जी काही लोक एकमेकाच्या विरोधात जाऊन कामं करतात त्यांना तुम्ही आळा घालू शकता.
बरोबर.
हे पण मला सांगायला अभिमान वाटतो की खूप शेतकरी आमच्याकडून हे पंप घेतात आणि त्याचा तो फायदा होतो त्यांना.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे सर बेसिकली माधुरी सोलरने फक्त पंप सेल न करता शेतकऱ्यांचा 360 डिग्री विचार केलाय, की एखादं प्रॉडक्ट घेतल्यावर ते खराब होऊ नये म्हणून काय काय होऊ शकतं, हा पूर्ण विचार आपल्या कंपनीने केलेला आहे या ठिकाणी.